नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तुम्ही देवासमोर दोन वातीचा दिवा लावता का? लावत असाल तर आजच सावध व्हा आणि अशी चूक कृपया करू नका. यामुळे आपणास देवपूजा केल्याचा किंवा देवासमोर दिवा लावल्याचा कोणताही लाभ मिळणार नाही. उलट घरामध्ये अडचणी, कष्ट, त्रास सहन करावा लागतो. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरात सकाळी आणि संध्याकाळी पूजा केली जाते. पूजा करताना देवाजवळ दिवा लावला जातो. हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण दिवाळी सण मानला जातो. हा दिव्याचा सण आहे. दिवाळीला मोठ्या प्रमाणात दिवे लावले जातात. वेदामध्ये अग्नीला देवता मानले आहे. असे म्हटले जाते की देवपूजेच्या वेळी दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, तसेच ज्ञानाचा प्रकाश मनातील अंधकार दूर करतो. दिव्याचा प्रकाश देवांच्या प्रकाशाचे प्रतीक आहे. दिवा आपल्याला देवांचे अस्तित्वाची आणि त्यांच्या शक्तीची आठवण करून देत असतो. धार्मिक विधी किंवा पूजा करताना दिवे लावण्याला विशेष महत्त्व आहे. शुभ कार्याच्या सुरुवातीला दिवा लावूनच शुभ कार्याची आपण सुरुवात करतो, हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ऋग्वेद काळापासून ते कलियुगापर्यंत दिवे लावण्याची परंपरा अविरत चालू आहे. पूजा करताना दिवा लावल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवे लावल्यामुळे देव प्रसन्न होतात. दिव्याचा प्रकाश देवांना आकर्षित करतो. दिवा लावणे हे शुभताचे प्रतीक मानले जाते. दिवा हे नवीन सुरुवात आणि उज्ज्वल भविष्य दर्शवत असतो. पण दिवा लावताना दिव्यामध्ये किती वाती लावावी याचे सुद्धा ज्ञान असणे खूप महत्त्वाचे आहे. कारण दिवा लावताना दिव्यामध्ये किती वाती लावावेत याची माहिती शास्त्रात सांगितलेली आहे. जर तुम्ही दिव्यामध्ये दोन वाती लावत असाल तर आपणास कितीही पूजापाठ करून फळ मिळणार नाही, जीवनातील अडचणी दूर होणार नाहीत. म्हणून सर्व कार्य सिद्ध व्हावेत, सर्व कामामध्ये यश मिळावे म्हणून दिव्यामध्ये किती वाती लावावेत याची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शास्त्रामध्ये दिव्याचे धार्मिक महत्त्व खूप अधिक आहे. ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजेच दिवा होय. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा मानला जातो आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा सुद्धा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरत असतो. दररोज पूजा करताना दिवा लावला जातो. देवासमोर तुपाचा दिवा लावल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. त्यासोबतच ज्या घरात नियमितपणे दिवा लावला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी देवी कायम राहायला येते. तूप हे पंचामृत मानले जाते. कोणत्याही सात्विक पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावून शुभ कार्याची सुरुवात केलात तर ते कार्य कधीही असफल ठरत नाही. तुपाचा दिवा लावल्याने सर्व प्रकाश मनोकामना पूर्ण होतात. तर मंडळी, देवासमोर लावलेल्या दिव्यामध्ये किती वाती लावावेत याविषयीची माहिती असणे खूप गरजेचे आहे, कारण आपण केलेली एखादी छोटीशी गोष्ट आपल्यावर भारी पडू शकते, आपल्यावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. देवपूजा केल्याचा कुठलाही लाभ आपणास मिळत नाही. देवासमोर दिव्यामध्ये जर तुम्ही दोन वाती लावत असाल तर अशी चूक कृपया करू नका, यामुळे आपणास पूजा केल्याचा लाभ मिळणार नाही. मग दिव्यात किती वाती लावावे याविषयीची माहिती पाहूया. दिव्यामध्ये 1, 3, 5, 7 अशा प्रकारे विषम संख्येत वाती लावणे शुभ मानले जाते. दिव्यामध्ये कधीही 2, 4, 6, 8 अशा समसंख्येत कधीही वाती लावू नयेत. तर मंडळी, देवासमोरील समईमध्ये किंवा दिव्यामध्ये दोन वातीची अशा प्रकारे एक वात करून आपण वाती लावलं पाहिजे. अशा प्रकारे दोन वातीची एक वात करून आपण दिव्यामध्ये लावावी, याला एकच वात समजली जाते. अशा प्रकारच्या दोन वेगवेगळ्या वाती दिव्यामध्ये लावू नका, तर अशा प्रकारे दोन वातीची एक वात करून दिव्यामध्ये लावली पाहिजे, तरच आपणास दिवा लावल्याचा फायदा मिळत असतो आणि देवपूजा केल्याचा सुद्धा लाभ मिळतो. आपल्या भारतीय संस्कृतीत आणि परंपरेत दीपप्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. देवासमोर दिवा लावण्याचे काही नियम शास्त्रात सांगितले जातात. तर मंडळी, आपण देवाऱ्यात तेलाचा दिवा लावत असाल तर आपल्या उजव्या हाताला तो स्थापन करावा आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला लावावा. यामुळे आपणास दिवा लावल्याचा पूर्ण लाभ मिळत असतो. देवासमोर दिवा लावण्याचे काही नियम आहेत, ते आपण पाळलेच पाहिजे. दिवा लावण्याचा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे पूजा करण्याच्या आधी आपण दीप प्रज्वलित करूनच देवपूजा केली पाहिजे. तर मंडळी, दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका, यामुळे आपणास दोष लागतो. दिवा कधीही तांदळाच्या राशीवर किंवा एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन, यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, शास्त्रात सांगितल्याप्रमाणे निरांजनाच्या दोन वाती म्हणजे जीव आणि शिव म्हणजेच भगवान शंकर आणि माता पार्वतीचे प्रतीक आहे. दोन वातीची एक ज्योत आजूबाजूचा सारा अंधार नाहीसा करून टाकते. हे एक सुखी प्रापंच जीवनाचा द्योतक आहे. महादेव जसे अर्धनारेश्वर आहेत, तसेच आपण पती पत्नी सुद्धा महादेव रूपी पुरुष आणि स्त्री रूपी पार्वती यांनी एकत्र येऊन जीवनातील अनेक समस्यावर मात करून संसार फुलवायचा असतो. हेच दिव्यातील वात आपल्याला शिकवत असते. उपनिषदामध्ये म्हटल्याप्रमाणे असत्य, अंधार, मृत्यू हे समान स्वभावाचे असतात. या उलट सत्य, प्रकाश, अमृत हे सकारात्मक गुण समान स्वभावाचे असतात. तुम्ही असत्याने अंधार जीवन जगत असाल तो मृत्यूकडे तुमची वाटचाल होत असते आणि जर तुम्ही सत्य आणि प्रकाशात जीवन व्यतीत करत असाल तर अमृतपदाकडे तुमची वाटचाल होत असते. म्हणूनच येथे अज्ञानाचा अंधकार घालवण्यासाठी आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश आपल्याला निर्माण करावा लागतो, तरच अमृतपद प्राप्त होत असते, अन्यथा होत नाही. म्हणून दिव्याकडून प्रेरणा घेऊन आपण आपल्या मनातील अज्ञान दूर साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मंडळी, धनलाभासाठी दिव्याचे मुख उत्तर दिशेला करावं. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी येण्यासाठी दिव्याची वात पूर्व दिशेला करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, कारण ही दिशा सूर्य भगवान यांची मानली जाते. म्हणूनच पूर्व दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि उत्तर दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात धनलाभाची प्राप्ती होते. पश्चिम दिशेला चुकूनही दिव्याचं मुख करू नका. यामुळे घरात अडचणी, कष्ट, त्रास वाढू शकतात. दिव्याची वात दक्षिण दिशेला चुकूनही करू नका. ही दिशा यमदेवाची मानली जाते. या दिशेला केलेला दिवा घरात संकट निर्माण करतो. फक्त दिवाळीच्या दिवशीच आपण यमदीपदान करताना दक्षिण दिशेला मुख करून दिवा लावला पाहिजे, पण इतर कोणत्याही वेळी आपण दक्षिण दिशेला मुख करून दिवा ठेवू नका. तर मंडळी, देवासमोर लावलेला दिवा अचानक विझला किंवा दिवा लावताना विझला तर ते अशुभ संकेत मानला जातो. मात्र धर्मशास्त्रात याला कोणताही आधार नाही. यामुळे दिवा विझल्यास घाबरून जाता कामा नये. देवाची आणि दिव्याची क्षमा याचना करून पुन्हा दिवा प्रज्वलित करावे. दिवा लावल्यानंतर तो हातातून पडला किंवा देवाऱ्यात दिवा पालथा पडला तर अशुभ संकेत मानला जातो. यामुळे देवाऱ्यातील वस्तू व्यवस्थितरित्या हाताळलं पाहिजे. अशा वेळी सुद्धा देवाची माफी मागावी आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.